जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी व पुरामुळे माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंद्रुप, दक्षिण सोलापूर, करमाळा या तालुक्यात शेती पिकांचे तसेच घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शर्थीच्या प्रयत्नातून इतर जिल्ह्यातून मुरघास हा चारा मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून घेतला आहे. जिल्ह्यातील बाधित तालुक्यांना आजपासून मुरघास हा चारा जनावरांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये माढा 48 टन, मोहोळ 40 टन, उत्तर सोलापूर 15 टन, मंद्रुप 10 टन, करमाळा 5 टन, दक्षिण सोलापूर 2 टन असा चारा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोहोचला आहे. यापुढेही दररोज 100 ते 120 टन मुरघास चारा उपलब्ध करून दिला जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. प्रत्येक तालुक्याच्या मुख्यालयापासून प्रत्येक बाधित रुग्णालयात, गावात हा चारा रात्रीपर्यंत पोहोचेल याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची चारा मागणी तसेच जोपर्यंत जनावराला चारा उपलब्ध करून दिला जाणार आहे, तसेच उपरोक्त बाधित तालुक्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे नियमितपणे चारा उपलब्ध केला जाणार आहे. जिल्ह्याला मुरघास चारा उपलब्ध करून घेण्यात कोणतीही अडचण नाही. त्यामुळे यापुढे जिल्ह्यातील जनावरांना जेवढा चारा आवश्यक असेल तेवढा उपलब्ध करण्याचे नियोजन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केले आहे. जिल्ह्यात आलेला सर्व चारा प्रत्येक बाधित तालुका आणि गावापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांची महत्त्वपूर्ण भूमिका असून त्यांची जबाबदारी ते अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.